नमस्कार, Shreya CORNER मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत पालकची गरगटी भाजी. ही भाजी फक्त चविष्ट नाही तर पौष्टिक देखील आहे. पालकची भाजी ही आवश्यक त्या साहित्यात आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासाठी रेसिपी स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण सुरुवातीला एक गड्डी पालकची भाजी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. त्यानंतर ही आपण एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. भाजी बारीक कट केल्यामुळे शिजताना पटकन शिजली जाते आणि या ठिकाणी ही चमच्याने किंवा स्मॅशरने चांगली बारीक करता येते. या ठिकाणी अशा प्रकारे आपण ही पालकची भाजी सर्व बारीक अशी कट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी ही कट झालेली आहे. त्यानंतर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये ही कट केलेली भाजी घालून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण भाजी शिजवून घेत आहोत, त्यासाठी यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून ही आपण दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी आपले दहा मिनिटं झालेले आहेत. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजी मस्त अशी शिजलेली आहे आणि ही आपण चांगली चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी ही भाजी थंड झाल्यानंतर तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता किंवा ही जास्त शिजल्यामुळे अशा प्रकारे चमच्याने देखील बारीक करू शकता. ही पहा, या ठिकाणी चमच्याने किंवा पळीने अशा प्रकारे एकदम बारीक अशी ही भाजी करून घ्यायची आहे, नाहीतर मिक्सरला फिरवायची आहे. भाजी बारीक करून झाल्यानंतर एक कढई घेऊन त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल चांगले आपले गरम झालेले आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण जिऱ्याची फोडणी देणार आहोत भाजीला. त्यानंतर चिमूटभर आपण हिंग घातलेला आहे आणि हिंग घालून झाल्यानंतर एक अर्धा टोमॅटो आपण बारीक कट करून तो देखील याच्यामध्ये घालून चांगला परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये टोमॅटो आपला चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये लसूण, हिरवी मिरची आपण मिक्सरला याची पेस्ट केलेली आहे ती एक चमचा घालत आहे. या ठिकाणी तुम्हाला तिखट किती हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरची यामध्ये घालायची आहे. मी एक चमचा घातलेली आहे आणि ही चांगली आपण परतून घ्यायची आहे. या ठिकाणी टोमॅटो एकदम मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालून घेणार आहोत. पालकच्या भाजीमध्ये बेसन पीठ घातल्यामुळे भाजी केल्यानंतर ही एकदम दाटसर अशी तयार होते आणि पाणी वेगळे होत नाही, भाजी चांगली तयार होते. त्यासाठी यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालून हे चांगले आपण परतून घेतलेले आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हळद घालून हे चांगले पुन्हा आपण परतून घ्यायचे आहे. टोमॅटो या ठिकाणी मऊ होईपर्यंत आपण या ठिकाणी परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण भिजवून घेतलेली हरभरा डाळ पाव कप आहे ती याच्यामध्ये घालायची आहे.
आणि त्याच कपाने आपण पाव कप शेंगदाणे देखील भिजवून घेतलेले आहेत. हे दोन्ही चांगले आपण घालून घेतलेले आहे, परतून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मिक्सरला किंवा पळीने बारीक केलेली पालकची भाजी यामध्ये घालायची आहे. भाजी घालून हे पुन्हा आपण चांगले एखाद मिनिट परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये भाजी किती हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालायचे आहे. म्हणजे तुम्हाला किती लोकांसाठी करायचे आहे त्याप्रमाणेच यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. आणि यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर ही चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. भाजी मिक्स करून झालेली आहे. त्यामध्ये आपण चिंच आणि गूळ घालून घेणार आहोत. या ठिकाणी एक चिंच आणि एक गूळ घालून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर चिंच आणि गूळ घालू शकता, नाहीतर हे स्किप करू शकता. परंतु चिंच आणि गुळाने भाजीला मस्त अशी टेस्ट येते. त्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनिटासाठी भाजी शिजवून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम आपण कमी केलेली आहे आणि कमीच गॅसवर आपण ही चांगली शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. दोन चमचे कूट घालून ही भाजी पुन्हा चांगली मिक्स करायची आहे. बेसनचे पीठ आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजी मस्त अशी दाटसर अशी तयार होते. आणि त्यानंतर याच्यावर पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे शेंगदाण्याचा कूट भाजीबरोबर चांगला शिजला जातो. आणि या ठिकाणी झाकण काढून पाहूया, आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. या ठिकाणी आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊया. भाजी काढून घेताना तुम्ही पाहू शकता एकसारखी अशी ही दाटसर भाजी तयार झालेली आहे. पालकची भाजी करताना यामध्ये जर तुम्ही एक चमचा बेसन पीठ भाजून घातले तर भाजी अशा प्रकारे एकदम दाटसर अशी तयार होते. पौष्टिक अशी पालकची गरगटी भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन पुढील रेसिपीमध्ये.